आता घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरातील एका लॉजमध्ये एक महिला आंघोळ करत असताना तिच्यासोबत धक्कादायक प्रकार घडलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची सर्वात आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरातील हा धक्कादायक प्रकार अतिशय मोठा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. थेट दृश्य पाहताय, हे दृश्य उस्मानाबाद धाराशिव शहरातील युवराज लॉजमधील आहेत. युवराज लॉजमध्ये एक महिला आंघोळ करत असताना त्या महिलेसोबत अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे. थेट दृश्य पाहताय, आम्ही तुम्हाला टुडे समाचारच्या प्रेक्षकांना थेट दृश्य दाखवतोय. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरामधील युवराज लॉजमध्ये हा धक्कादायक प्रकार एका महिलेसोबत आंघोळ करत असताना घडलेला आहे. सदर व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ताजे अपडेट पाहायचे असतील तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थेट दृश्य फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांसाठी आम्ही थेट दृश्य दाखवतो. या क्षणाची सर्वात मोठी बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील लॉजमध्ये नेमकं काय घडलंय थेट आपण पाहूयात.
कोणी?
या दोघांनी.
कोणी दोघांनी? ते मारणार नाही तर काय पाया पडतील का?
ऐका ना, मी काय बोललो?
हां.
आता एवढं काय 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 एवढं बोलून हे व्यक्ती काय म्हणतात माहिती आहे का?
तरी ऐक, पूर्ण ऐक.
लॉज मालक की आमचा संबंध नाही, तसं त्याला घेऊन जावा तुम्ही, तुमच्या तुम्ही बघा. म्हणजे आमच्या त्या मुलाशी संबंध नाही यांचा.
अहो, ते मारायला चालू केल्यावर आम्ही त्यांना काय बोलणार? आम्ही म्हणतो पोलीस.
अहो पण तुम्हाला समजायला पाहिजे की तुम्ही शब्द काय वापरले.
अहो, आम्ही गाडी घेऊन जातो त्यांना, आम्ही पोलीस त्यांना, पण त्यांनी मारामारी त्यांची आवरली नाही.
हा, कुणाला? त्यांना
तुम्ही सगळे शूटिंग बघा, त्यांची मारामारी संपलीच नाही.
सर, तुम्ही आम्हाला म्हटलं पोलिसांना फोन तुम्ही करा, आम्ही पण फोन करणार
पहिले हा
हे
नाही.
आणि मग
अरे करा, आम्ही येतो.
आणि रूमचं परत
जास्ती पैसे देऊन खालची
हे करायचा फोन.
हा, आणि
रूम घ्यायची हे
फोन करा,
आम्हाला
म्हणतात तुम्ही मला.
दुसरा कोण करायचा?
म्हटलं रूम दुसरी घ्या म्हणे, तुम्हाला त्रास असेल त्या रूमचा तर.
फोन कोणी करायचा?
फोन कोणी करायचा असतो? लॉज मालकाने फोन करायचा असतो.
नाही, नाही, लॉज मालकाची जबाबदारी आहे ना.
ती जॉब तुम्ही करायला पाहिजे ना.
आता ऍक्च्युअली कशी माहिती आहे का, तुमच्याकडे ही व्यवस्था कोणा, थांबा आता मला बोलू द्या
हे मगापासून काय म्हणतात माहिती आहे ह्यांचा मुलगा ना.
थांबा,
तुम्हाला, की लॉज व्यवस्था कोणाची आहे?
माझी.
मॅनेजमेंट तुमचं आहे, तर तुमची जबाबदारी. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला शेल्टर दिलेलं आहे, प्लीज ॲज पर म्हणजे आता माझ्यापेक्षा तुम्हाला लॉजिंगचे चांगले नियम.
आम्ही पुण्यावरून आलेलो. आज सकाळीच इकडे उस्मानाबादमध्ये आलो आणि आम्ही नेहमी इकडे युवराज लॉजला येत असतो राहायला. आणि आज सकाळी आलेले असताना आम्ही फ्रेश होत असतो ना, आणि आम्ही आर्किटेक्ट आहोत, इकडे आमचं काम चालू असतं म्हणून आमची नेहमी मंथली व्हिजिट असतेच, इकडे येत असतो आम्ही नेहमी. आणि आज सकाळी चेंज करत असताना मॅडम ज्या माझ्याबरोबरच्या पार्टनर आहेत त्यांचं ते अंघोळ करत असताना दुसऱ्या टॉयलेटमधून एका मुलाने बघितलं आणि मॅडमनी जोरात ओरडल्या त्यावेळेला, किंचाळल्या. आणि त्यावेळेला आम्ही लगेच बघायचा प्रयत्न केला काय झालं ते, पण तोपर्यंत मुलगा पळून गेला होता. शेजारच्या रूममध्ये दोन टॉयलेट जे आहेत दोन्ही रूमचे ते अटॅच्ड आहेत, म्हणजे एकाला एक भिंत कॉमन भिंत आहे, तर पलीकडच्या टॉयलेटमधून या टॉयलेटमध्ये बघू शकतात.
तर ते दुसरीकडचा मुलगा होता, तो पळून गेलेला त्यावेळेला. पण नंतर आम्ही खालती आलो, खालती आल्यावरती बघितलं तर तो मुलगा असाच बसला होता. आणि तोपर्यंत आम्ही जस्ट त्याला आम्ही रागाच्या ह्याच्यामध्ये थोडंफार मारामारी केली त्याच्याबरोबर, पण तरी आम्ही हॉटेलवाल्यांना सांगितलं की तुम्ही पोलिसांना बोलवा, ही कंप्लेंट तुमच्याकडून झाली पाहिजे. तर हॉटेलवाल्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही, तर म्हणून आम्ही त्याच्यासाठी कंप्लेंट करायला म्हणून पोलिसांना डायरेक्ट फोन केला आणि हॉटेलवाले सरळ म्हणाले आम्हाला की तुम्हीच फोन करा, आम्ही नाही फोन करणार या कोणाला. खिडक्यांचं त्यांनी दोन टॉयलेट बाजूबाजूला आहेत आणि एका टॉयलेटमधून दुसऱ्या टॉयलेटमधलं दिसतं, अशा टाईपच्या खिडक्या आहेत, तर लुवर्स आहेत. आणि आम्ही जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगत होतो तेव्हा ते हॉटेलवाले आम्हाला उलट म्हणाले की ते तुमची चुकी आहे, तर तुम्ही ते खालच्या फ्लोअरवरती रूम घ्यायला हवी होती किंवा पोलीस त्यांना तुम्ही बोलवा वगैरे, ते आमच्याशी असं बोलायला लागले. माहीत नाही, पण हे फारच चुकीचं आहे. आणि त्या मुलाला अजिबात काही वाटत नव्हतं, एकदा नाही आणि त्या मुलाने दोनदा बघितलं. एकदा तो डोकावत होता, ते चष्मा, त्यांना चष्मा असल्यामुळे त्यांना आधी काही कळालं नाही, थोडासा एक अंधार काहीतरी सावली असल्यासारखं आधी वाटलं, पण दुसऱ्यांदा पूर्णपणे तो मुलगा दिसला त्यांना की तिकडे तो उभा आहे कोणतरी एक माणूस, आणि त्या ओरडला जोरात. आणि आम्ही त्याच्यानंतर सगळं जे काही ॲक्शन घेतली ती घेतली.
तुम्ही या इकडून असं घ्यायचं असतं शॉट.